नमस्कार मंडळी, येत्या 15 सप्टेंबरपासून स्टार प्रवाहावर दोन नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये दुपारी 2 वाजता चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव, तर रात्री 9 वाजता आदिनाथ कोठारे, अजय पुरकर, ईशा नाईक यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान या दोन मालिकांचा समावेश आहे. यामुळे आता लपंडाव मालिकेसाठी आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका बंद होत आहे. तर नशीबवान या मालिकेसाठी थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. ज्यावेळी या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग संपलं, त्यावेळी या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री शिवानी सुर्वे हिने एक भावनिक पोस्ट शेअर करत सगळ्यांचे आभार मानले. आता या मालिकेतील आणखी एका अभिनेत्रीने भावनिक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर या मालिकेतील सखी गुंडे हिने भावनिक पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. सखीने शेअर केलेल्या या पोस्टमध्ये सेटवरील आठवणींना उजाळा दिला आहे. तिने असं म्हटलं आहे की थोडं तुझं आणि थोडं माझं ही माझी पहिलीच मालिका आणि पहिल्याच मालिकेतील छान भूमिका, तसेच एवढी सुंदर टीम. या प्रोजेक्टच्या निमित्ताने कसून काम करणारी आणि कॅमेऱ्यामागे तेवढीच धमाल असणारी माणसेही पाहिली. एक दीड महिना उशिरा जॉईन होऊनही त्यांनी मला कधीच वेगळं वाटू दिलं नाही. पुढे तिने असंही म्हटलं आहे की एवढी मजा, एवढी मस्ती, एवढे लाड, एवढं प्रेम पुन्हा कुठल्या सेटवर मिळेल की नाही माहीत नाही, पण एखादं चांगलं काम नक्कीच माझी वाट पाहत असेल. अर्थात हा पूर्णविराम नाही आहे. या माणसांशी पुढे अनेक प्रोजेक्टच्या निमित्ताने किंवा सहज भेटीगाठी होत राहतील, पण थोडं तुझं आणि थोडं माझं कायमच खास राहील. या पोस्टमधून सखीने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर सखीने या मालिकेत आभा ही व्यक्तिरेखा साकारली होती. तर मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा आज शुक्रवारी शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.